चालेल. माझं नाव स्वप्नील सावकार राऊत, मी चीफ स्ट्रॅटजी.
नाही, परत जोरात बोलावं लागेल जरा.
हां, अच्छा, जोरात बोलू.
जोरात बोलायचं.
माझं नाव स्वप्नील सावकार राऊत, Chief Strategy Planning, C E O Cabs. आपण सध्या आज इथे आल्यानंतर बरं वाटलं, सगळ्यांनी फार सहकार्य केलं. वर्षाताई आल्या, बाहुबली सर आहेत, सी ई ओ आहेत आमचे. बऱ्याचशा प्रश्नांना आम्ही उत्तरं दिली. आता नवीन प्रसंग आपण इथे आणतोय, नवीन उपक्रम आणतोय, नवीन रेव्होल्युशन आणतोय. पुण्यापासून आजपासून आपली पुण्याची प्रवास सुरू होणार आहे. जवळजवळ नऊ हजार गाड्या आपण राबवतो इथे आणि बऱ्याचशा नवीन नवीन सु सुखसुविधांना आपण हे देणार आहे, प्राधान्य देणार आहे. स सर्वात महत्त्वाचं म्हणजे फार ट्रान्सपरंट अशी आपण एक कॅब सर्व्हिसेस चालू करतो इथे. त्यामुळे ड्रायव्हर्स आणि त्याप्रमाणेच कस्टमरला पण फार बेनिफिट होईल. अजून बऱ्याचशा गोष्टींचे आपण उप उपसण नवीन नवीन उपक्रम राबवलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे transparency in terms of rates असणार आहे, transparency in terms of accuracy असणार आहे. वेळेवर सगळ्यांना गाड्या उपलब्ध होणार आहेत. हात दाखवा, कॅब थांबवा ही प्रथमतः मुंबईमध्येच नाही, पुण्यामध्येच नाही, तर भारतामध्ये नवीन सेवा चालू होते आणि ही सेवा आपली सी ई ओ कॅब चालू करणार आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये महिलांना भरपूर फायदा होणार आहे. सगळ्यांसाठीच गाड्या उपलब्ध आहेत, सगळ्यांसाठीच गाड्या तुम्ही बुक करू शकता. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांची सेफ्टी फार थॉटफुलनेसने विचार करून ठेवलेली आहे की त्यासाठी महिलांना स्वतःचा नंबर द्यायची गरज नाही आहे. त्यासाठी ते नंबर देताना स्वतःच्या वडिलांचा किंवा मित्राचा, भावाचा नंबर देऊनसुद्धा तुम्हाला कॅब बुक करणार आहेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेटा लिकेज होणार नाही, डेटा प्रायव्हसी मेंटेन होईल. आणि
C E O cab India rider application
हां आणि आपलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे C E O cab India rider लवकरात लवकर माझी सर्वांना चालकांना विनंती आहे, बहुमताने सगळ्यांनी कॅब र I D register करा, तुम्ही ॲप रजिस्टर करा आणि लवकरात लवकर आपल्या ह्या नव्या मोहीममध्ये एकत्र येऊन आपण ह्या बिझनेसला पुढे घेऊन जाऊया. सध्या मुंबई, पुणे नाहीच तर छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकमध्ये सुद्धा ही सुविधा उपलब्ध होणार आहे.
काय प्रवाशांना परिणाम मिळतील?
हात दाखवा हात दाखवा आणि कॅब थांबवा, काय नेमकं प्रकरण असणार?
हात दाखवा, कॅब थांबवा हे महत्त्वाचं आणि सर्वात मोठी मोहीम आहे. कारण मुंबईमध्ये नाही तर भारतात आणि महाराष्ट्रात आपल्याला सवय आहे की हात दाखवा आणि बस थांबवा वगैरे. आपण रस्त्यावर असलो कुठेही ऑटो थांबवा, कॅब थांबवा, ही सवय आपल्याला जडलेली आहे. या सवय ज्या आपल्या चाली, प्रथा आणि कल्चर आहे, त्या कल्चरला विचार करून आपण हात दाखवा, कॅब थांबवा हे नवीन स्कीम आणि नवीन कॅम्पेन आजपासून चालू केलं आहे. मुंबईमध्ये ऑलरेडी हे चालू झालेलं आहे. कुठेही रस्त्यात उभा असताना तुम्हाला ॲपची, ऑनलाईनची काहीच गरज नाही आहे. तुम्ही ऑफलाईन पण कॅब बुक करू शकता. फक्त तुम्हाला हात दाखवायचा आहे. आमच्या जवळपास असलेल्या सगळ्या गाड्या लगेच थांबतील. तुम्ही गाडीमध्ये बसायचं आहे आणि नंतर ड्रायव्हर तुमच्याकडून डिटेल्स घेईल आणि त्याप्रमाणे तुम्ही कॅबची राईड चालू करू शकता. तुम्हाला वेट करायची गरज नाही.
काय वाटतं तुम्हाला जनतेकडनं किती प्रतिसाद मिळेल?
हां,
सीईओला जनतेकडून किती प्रतिसाद मिळाला?
पुष्कळ प्रतिसाद मिळतोय. मुंबईमध्ये आमचे बऱ्यापैकी जवळजवळ आम्ही पंचवीस टक्के मार्केट शेअरवर सध्या चाललो आहे. Even though there are so many cabs available in the market, but we are doing pretty well. Similarly आम्हाला पुण्यामध्ये वर्षाताईंचा सहयोग मिळाला आहे. आम्ही फार आम्हाला फार खात्री आहे की आम्ही चांगल्या प्रमाणे इकडे पण मार्केट शेअर वगैरे आणू.
सर, कसे दर आकारणार आहेत आपण? काय आपली संकल्पना आहे आणि ग्राहकांना काय फायदा भेटणार आहे?
हां, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पण आमचे रेट्स वगैरे आहेत ते R T O approve rates आहेत. फॉर एक्झाम्पल, आता मी म्हणताना एक किलोमीटरला पंचवीस रुपये रेट आकारला जाईल. हा पूर्णपणे आर टी ओने अप्रूव्ह केलेला असणार आहे. ह्याच्यामध्ये काही सर्ज नाही आहे, हिडन चार्जेस नाही आहे, no commission attach to it. पूर्णपणे ट्रान्सपरंट असे रेट ऑपरेटिंग असणार सिस्टम फॉर अस.
कोणत्या निकषावर तुम्ही सांगता की ही स्वदेशीच?
एखाद्या व्यक्.